हिंदू एकता आंदोलन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रखर हिंदुत्ववादी नेते रामसिंग भाऊ बावरी यांच्या विरुद्ध कंत्राटी महिला डॉक्टर खतीब माध्यमातून बदनामी करण्याचा खळबळ माजली घटना नाशिक नाशिकमध्ये घडली एका वृद्ध व्यक्तीला गंभीर अवस्थेत रस्त्यावर रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहून बावरी यांनी तात्काळ क्षण रुग्णवाहिका बोलावली मानवतेच्या नात्याने मजलींचा हात पुढे केला परंतु त्यानंतर जे घडलं ते धक्कादायक होतं डॉक्टर नाहिल खतीब नावाच्या कंत्राटी महिला डॉक्टरने रुग्णवाहिकेतील सेवेला हरताळ म्हणाली की संपूर्ण द्वारका असा सवाल तिने उतरवलं बाउरी यांनी यावर माणुसकीने किने वाघ असे सांगताच सदर डॉक्टरने शिवीगाळ धक्काबुक्की केली आणि पोलिसात खोट्या तक्रारीची धमकी देण्यास सुरुवात केली या प्रकारामुळे उपस्थित लोकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे सूत्रांची माहितीनुसार सदर महिलेविरोधात यापूर्वी ही रुग्ण व सहकाऱ्यांनी तक्रारी केल्या तिच्या वागणुकीमध्ये उद्धटपणा मानसिक अस्थैर्य आणि राखीटपणा असल्याच्या बातम्या समोर आल्या सर्व घडामोडींमुळे हा सर्व प्रकार बावरी यांच्यावर खोटे आरोप लावून अडकवण्याचे एक सुनियोजित षडयंत्र आहे असा आरोप करण्यात येत आहे रामसिंग भाऊ बावरी यांनी तात्काळ सिव्हिल सर्जन यांना फोन करून रुण दुसरी रुग्णवाहिका मागवली परंतु तोपर्यंत एक तासाची अमूल्य वेळ वाया गेली होती जखमी वृद्धाच्या जीवाशी हा खेळ होता असेही उपस्थांनी स्पष्ट केलं याबाबत सदर कंत्राटी महिला नाहिल खतीब व चालक सागर कदम यांच्या विरोधात भद्रकाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला या संपूर्ण प्रकाराची सविस्तर चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात यावी तसेच दोन धर्मात तेढ निर्माण करणाऱ्या समाज सुद्धा कारवाई करावी यासाठी सकल हिंदू समाज व हिंदू एकता आंदोलन पक्षाच्या समर्थकांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना निवेदन दिलं आहे बावरी समर्थकांकडून संबंधित डॉक्टर विरोधात चौकशी करून कठोर कारवाई करण्याची मागणी जोर धरू लागली आहे त्याचबरोबर हिंदुत्वाचा आवाज दाबण्यासाठी केलेले हे पद्धतशीर कटर कारस्थान आम्ही खपून घेणार नाही ना असा इशारा देखील देण्यात आलाय यावेळी सकल हिंदू समाज व हिंदू एकता आंदोलन पक्षाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते कल जो भी हुआ है बाबा रामसिंग सिंह बावरे बावरे के साथ एक्चुअली गलत हुआ है एक्चुअली उधर मैं सामने स थी क्योंकि मैं रोज टिमलाई माता मंदिर जाती थी ना उधर तो मैं खुद होके देखा कि वो औरत और वो जो ड्राइवर जो है दोनों भी बहुत ही बदतमिज कर रहे थे बदतमीज कर रहे थे मतलब रॉन्ग वर्ड्स लाइक गाली देना ये सब कर रहे थे और हाथ लगाने हाथ ही नहीं लगा रहे थे पेशेंट को और बहुत रफली बात कर रहे थे और बहुत रफली बिहेव कर रहे थे और ऐसा वो जो बयान दिए वो जो एफ आई फाइल की ऐसा कुछ भी नहीं हुआ क्योंकि हमारे सामने ही हुआ और सब जो नेबर से हम सब देख रहे थे सामने सामने थे वो जो नहीं हुआ उसके बारे में वो कंप्लेंट की very, very और उसकी जो बिहेवियर है ऐसा लगता है कि वो जानबूझ के जाति के तरफ वो मोड़ना चाहती है ताकि और झगड़ा बढ़े और तमाशा खड़ा हो जाए और ये रॉन्ग ये निषेध करते हैं एक अत्यंत दुर्दैवी प्रकार घडला आणि याच्यातून नागरिकांमध्ये असा एक संदेश जाण्याची शक्यता आहे की एखादा रुग्ण जर रस्त्यावर जखमी होऊन पडला अपघातामुळे किंवा अन्य कोणत्याही कारणामुळे तर त्याला मदत करायची की नाही कारण आपल्याला सगळ्यांना परिचित असलेले नाशिक शहरात गेल्या पन्नास वर्षांपासून हिंदुत्वाची आणि सामाजिक सेवा करणारे रामसिंग बावरी यांनी अॅम्ब्युलन्सला फोन केला आणि त्या रुग्णाविषयी माहिती दिली अॅम्ब्युलन्स आल्यानंतर त्या अॅम्ब्युलन्स बरोबर एक ज्या डॉक्टर बाई आल्या होत्या त्यांनी रामसिंगजींची अत्यंत उद्दटपणे भाषा तर केलीच पण फोनवर जेव्हा संपर्क केला गेला तेव्हा सुद्धा त्यांची भाषा बरोबर नव्हती त्या आल्यानंतर त्यांनी त्या रुग्णाला मध्ये घेतलं आणि हा बेवारस रुग्ण आहे म्हणून याला आम्हाला घेऊन जाता येणार नाही हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करता येणार नाही या कारणाखाली त्या रुग्णाला खाली उतरवून दिला ऍम्ब्युलन्समध्ये अँब्युलन्समधून तर हा जो प्रकार घडला हा अत्यंत दुर्दैवी होता त्याला रामसिंगजींनी ऑब्जेक्शन घेतलं की तुम्ही असं कसं काय करता तो माणूस बेवारस असो किंवा कसो असो तो माणूस आहे तुम्ही माणूस की धर्म विसरले का असा प्रश्न विचारल्यावर त्या बाई आणि त्यांच्या बरोबर आलेले काही लोक हे चिडले आणि त्या या रुग्णवाहिकेची जी संघटना आहे त्याचा फायदा घेऊन आणि अन्य याला जातीवादी रंग देण्याचा प्रयत्न करून हा सगळा दुर्दैवी प्रकार घडून पोलीस स्टेशनला जी तक्रार दाखल केलेली आहे ती खोटी तक्रार केलेली आहे असं आमचं म्हणणं आहे आणि सकल हिंदू समाज या घटनेचा तीव्र निषेध करतो तसंच याची सगळी पोलिसांनी सखोल चौकशी करावी आणि जो दोषी असेल त्याच्या विरुद्ध जी योग्य असेल ती कारवाई कायदेशीर कारवाई करावी अशी मागणी सकल हिंदू समाजातर्फे आम्ही सांगतो सम... रिपोर्ट नाशिक लोकशाही न्यूज नाशिक